झाल्याचं शक्य जरी आले तरी सुद्धा केंद्रात आणि एका विचाराचं सरकार आहे आणि हे सरकार एक दोन डेव्हलपमेंट आहे आम्ही एक परिवार सुसाधन परिवारामध्ये त्याचा एक घटक आहोत परिवार आज आम्हाला एक झालेला आहे निवडणुकीच्या अनुषंगाने मदत झाली पण अनुषंगा जरी पराभव झालेला तर परिवारात शक्ती इतकी शक्ती करत आणि सरकार आपल्या विचाराचं आल्यामुळं लँडस्लाईड महाराष्ट्रात महायुती झाल्यामुळं काम करण्यास अडथळा येणार नाही त्याला लोकांना राहणारे लोक कमी नव्हते आम्ही कमी वेळेत घरी त्यामुळे पाच हजार मतदान हे आम्ही मागच्या वर्षभराच्या काम घेतलेलं आहे मग या मतदानाची जबाबदारी घेऊन या सरकारच्या माध्यमातून पाच वर्षात त्यानंतरचं काम करून देणं हे माझ्यासाठी आणि आणि आव्हान राहणारे आहे ते फेल व्हायचं परिवाराचं जर आपण राजकारण बघितलं तर हे सर्वसमावेशक राहिलेलं आहे सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन चालणारं हे राजकारण असतं परंतु आता कुठल्या तरी एका वेगळ्या पक्षासोबत युती झाल्यामुळं त्याचा फटका तुम्हाला निवडणुकीत बसला असं वाटतंय सेन्सिटिव्ह जिल्हा आहे आपण जर पाहिलं तर आमच्या काळात आणि विविध घटना या जिल्ह्यात सगळ्यात जास्त झाले त्यामुळं जातीय आणि जास्त मोठ्या प्रमाणात निवडणूक लोकसभेची जर आपण बघितलं तर यशस्थ खा ते मायनस टू आम्ही सिक्स्टी थ्री मायनस टू आणलेलं आहे येणाऱ्या काळाचे मायनसून प्लस मध्ये रुपांतर हे ध्रुवीकरण फार काळ टिकत लोकांचे मुलं जुळवण्याचा आम्ही प्रयत्न केला त्याच्यात बऱ्याच की आम्हाला सक्सेस भेटलेला आहे हे सुद्धा आपण लक्षात घ्या आणि इथून पुढच्या काळात जुळवणं आणि मायनस प्लस करणं हे आम्हाला नक्की सोपत आहे सरकार माझ्या बीडच्या एमआयसाठी तुम्ही सरकारकड प्रस्तावाला देणार आहे हो इथं औद्योगिकरण वाढावं नोकऱ्या लागाव्यासाठी प्लॅनिंग अधिक आहे आणि ते करण्यासाठी इन्स्टिट्यूट करण्यासाठी जरी मी असेम्बली तरी तुझ्या या माही घटक आणि अगदी माझे चांगले संबंध आहे ते आमचे सर्व नेते जिल्ह्यातले आणि महाराष्ट्रातले आपल्या

फॅमिली बिग फॅमिली इलेक्शन She has handled. We both have handled it together. So now we, as per your knowledge and everyone's knowledge, we have the support of whole family, party, and also Mahi. So every election is not my family gift. It will be considered as why And how the Mahi leader want us to contest elections or want us to uh, place some other candidates into elections, it will be discussed. That period has worked in the election. So, what then, message did you get from Mr. Ajit Pawar when you meet him the very next day of the election? No, so, he had called me up, we were in the talks on the telephone also. He had uh, recently held meeting of all the magazines of assembly. And what kind of discussion we have had was very positive with all the leaders of my party and they will be very much supportive. Because they also know that within short time span we have reached a milestone here and it was a marginal loss. And uh, Mahayuti government is in a, a central government also, and also Maharashtra. They have a landslide majority here. So, वॉट एव्हर डेव्हलपमेंट वर आय विश टू गु फॉर माय कॉन्स्पिट्युएन्स आहेत उत्तर कसं असतं अगदी तर डॉन पुष्पाच्या याच्यासाठी नाही त्या सगळ्या उत्मा जे दिल्यात त्या पत्रिकी दिल्यात किंवा कार्यकर्त्यांनी दिल्यात आणि त्यांच्यासारखे जे पत्रकार आहात मला अशा गोष्टी ह्या उपमा फार आवडतात पण नक्कीच उत्तर चांगल्या रीतीने देऊ कारण का आपण जर पाहिलं तर विद्यमान आमदार जे आहेत आणि नवनिर्वाचित आमदार जे झालेत त्यांचा मी आज प्रथम तर त्यांना शुभेच्छा देतो मागच्या पाच वर्षांचे झोपून राहिलेत तसं पुढच्या पाच वर्षांपैकी जावं झोपून जावं नाही आणि त्यांची झोप उडवण्यासाठी ते जे काय उद्योग करतात त्याच्यावर आळा कसा घालायचा ते कसं त्याला त्या सगळ्या ब्लॅकच्या धंद्यात अडकायचं आहे आणि ते सगळ्या आवळे मारायचे त्या त्या ठिकाणी इथं चाललेला भ्रष्टाचार कसा रोखायचा हे सर सरकारच्या माध्यमातून करणार आहे आणि स्थानिकच्या निवडणुकीत आम्ही चांगले रिझल्ट काढू त्या नगरपालिकेच्या असो पंचायत समितीचे असो जिल्हा परिषदेच्या असो किंवा विविध सहकारी महासंख्याने होती माझी अशी एक इच्छा आहे मीडिया कससाठी की आता नवनिर्वाचित जे आमदार आहेत हे जे विकासावरचे जे प्रश्न आहेत हे त्यांना पण एकदा विचारा त्यांचं विजन आधी काय होतं आता काय राहणार आहे पुढे त्यांच्याकडून बीडला मिळणार तर कधी काही आहे का हे प्रश्न आपल्या मीडिया प्रेमींकडून आमदारांकडे घात जावेत आणि माझा पण त्यांना हा संदेश हा आहे की एक लाखाच्या वर मतांनी आज त्यांना निवडून दिलेला आहे बीडच्या जनतेने आणि त्यांचं हे कर्तव्य आहे त्यांनी यावं मीडियासमोर आणि त्यांचे जे काय मत आहेत त्यांचे जे विकासाची दृष्टी आहे विकासाची त्यांची जे प्लॅन्स आहेत ते मीडिया समोर येऊन त्यांनी बोलावं कारण प्रत्येक वेळेस विकास हा मुद्दा आला की आम्ही समोर येतो आम्हाला तेवढा कॉन्फिडन्स कशामुळे आहे कारण आम्ही विकास कामं केलेली आहेत त्यामुळे आम्ही एवढा कॉन्फिडन्सनी तुमच्यासमोर येतो बोलतो परंतु आदरणीय आमदार साहेब मात्र एकदाही तुम्हाला फेस का नाही करत आणि हे जेव्हा तुम्ही मीडियामधून लोकांपर्यंत ह्या गोष्टी पोचवाल की जो लोकप्रतिनिधी आज काहीही न करता म्हणून तुम्ही दिलात आणि त्याचं त्याचं खरं का रूप तुमच्या माध्यमातून जर लोकांसमोर आलं तर हे मीडियाकडूनही लोकांची थोडीशी डोळे उघडणी असं म्हणता येईल हो व्हायला पाहिजे <laughs> <laughs> आपल्याकडे मला वाटतंय स्थानिक लोक निवडून आल्यावर त्यांनी काय काय मागच्या पाच वर्षात विकास केलेला आहे काय कामं केले हे त्यांना तुम्ही सुद्धा विचारायला पाहिजे आणि निवडून आल्यावर येणाऱ्या पाच वर्षात त्यांचा काय विकास प्लॅन आहे आज सुद्धा येऊ ना जसं आम्ही दहा योजना इथं तुम्ही दोन पाठ तुम्हाला सांगून दाखवतो वारंवार अशा प्रकारे किंवा चार योजना त्यांनी काय केल्यात काय त्यांना करायचं मी त्यांच्या तोंडून येऊ द्या नाही का त्यांनी काहीच करायचं नाही आणि विकासाची सगळी जिम्मेदारी मी माझ्यावर घ्यायची हा प्रश्न जनतेला सुद्धा पडला आहे मला सुद्धा पडला आहे त्यांच्याकडनं त्यांनी काय होणार आहे मला सुद्धा कळायला पाहिजे त्यांच्या माध्यमातून हे आमच्यापर्यंत येऊ द्या त्यांच्या डोक्यात काय प्लॅन आहे त्यांनी काय केलं वीडसाठी किंवा त्यांना काय करायचं हे सुद्धा आम्हाला कळायला पाहिजे ते चांगलं काम कुठलं घेऊन जात असतील तर त्याला सपोर्ट आम्ही काही मागे राहील तुम्ही काहीच केलं सोप्या पद्धतीने इलेक्शन त्यांच्याकडून लढले जातात आणि जिंकले पण जातात हे मुद्दे आपण लक्षात घ्यावे की कुठल्या मुद्द्यावर इलेक्शन्स ते आणतात शेवटी शेवटी फक्त एक महिना दोन महिना ते ऍक्टिव्ह दिसले इलेक्शनच्या आधी हे सगळ्यांनी मान्य करायला पाहिजे या एक दोन महिन्याच्या ऍक्टिव्हिटीमध्ये त्यांनी कुठले मुद्दे घेतले जनतेसमोर काय केलं आणि जिंकले इलेक्शनने त्यांना विचारलं